तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
अंबरनाथच्या जुन्या पालेगाव येथील हनुमान मंदिर ते धर्माजी पॅलेसपर्यंतच्या रस्त्याची दुरावस्था झाल्याने या ठिकाणी अनेक अपघात होत आहेत. ठेकेदाराने अर्धवट सोडलेल्या या रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण करून नागरिकांची होणारी गैरसोय आणि अपघात टाळावेत, अशी मागणी स्थानिक नागरिकांसह समाजसेविकांनी केली आहे. अंबरनाथ शहरात अनेक विकास कामं होत असताना नागरिकांच्या मूलभूत सुविधांकडे मात्र पालिका प्रशासनाचं अनेकदा दुर्लक्ष होत असल्याचे चित्र समोर आले आहे. त्यातच अंबरनाथमधील जुने पालेगाव आता नव्याने गरुड झेप घेत आहे. मात्र या परिसरात ठेकेदाराने मंजूर झालेल्या रस्त्याचे काम अर्धवट सोडल्याने स्थानिक नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. मागील काही वर्षात या परिसरात झपाट्याने लोकवस्ती वाढली आहे. तसेच या भागात अनेक मोठी गृहसंकुलही उभी राहिली असून त्यात अनेक नागरिक शहराबाहेरून नव्याने वास्तव्याला देखील आले आहेत. या नव्या बांधकामांमुळे अंबरनाथ पालिकेच्या तिजोरीत पैशांचा खळखळाट जरी होत असला तरीही या परिसरात रस्त्यांसारख्या मूलभूत सुविधा पुरवण्याकडे पालिकेचे सपशेल दुर्लक्ष होत आहे. त्यातच अर्धवट सोडलेल्या या रस्त्यावर रोजच होणाऱ्या अपघाताने नागरिक त्रस्त झालेत. या अपघातात अनेकांचे हात, पाय आणि गुडघ्यांनाही गंभीर दुखापत झाली आहे. विशेष करून शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना या रस्त्यातून जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. दरम्यान आम्ही वेळीच टॅक्स भरतो, मग आम्ही मूलभूत सुविधांपासून वंचित का, असा संतप्त प्रश्नही नागरिकांनी पालिका प्रशासनाला केला आहे.
आम्हाला त्रास, मी ओमसाई हाईटला राहते आणि मी 2 वर्ष झाले इथे आलेली आहे आणि 2 वर्षापासून जो रस्ता खोदून ठेवलेला आहे तो अर्धवटच बनवलेला आहे आणि अर्धा सोडून दिलेला आहे, कारण त्यात रस्त्याचा त्रास आम्हाला खूप होतो. आणि आत्ता जो पावसामुळे जो त्रास होतोच होतो आणि उन्हाळ्यात पण एवढी माती उठते ना, गाड्या बिड्या येतात, तर आता पावसाळ्यामध्ये तर गाड्या येण्याचे चान्सेस नाही. पूर्ण गाड्या बिड्या बाईक वगैरे आल्या तर पडतात लोक तिकडे. आम्ही अक्षरशः आमच्या गॅलरीतून बघत असतो, लोक पडतात. आणि कचऱ्याची पण समस्या आहे, कचरा पण इथे एवढा साचलेला आहे, त्याच्यामुळे मच्छर होतात, डेंग्यूच्या मच्छरामुळे ताप, हिवताप, थंडी हे सगळं आमच्या सोसायटीमध्ये चालू आहे. तर मला असं वाटतं कचऱ्याचं पण समस्या मिटल्या पाहिजे आणि रस्त्याची पण समस्या मिटली पाहिजे. आणि कचरा बी हा नेहमी 2 दिवसाआड का होईना त्यांनी नेला पाहिजे, कारण डेंग्यूच्या मच्छरामुळे खूप त्रास आहे आणि आमच्या सोसायटीमध्ये भरपूर जण आजारी पडलेत. ह्या समस्या मला इथल्या श्रीकांत दादा यांना सांगायचं आहे की इथल्या पालेगावच्या रस्त्यांकडे त्यांनी लक्ष द्यावं आणि घनकचऱ्याकडे पण लक्ष द्यावं.
गेल्या 3 वर्षापासून आम्ही इथे राहतो आहे, पण दरवर्षी पावसामध्ये संपूर्ण नाला जो आहे भरलेला असतो, कमरे इतकं पाणी जातं, कधी गुडघ्या इतकं पाणी असतं. लहान लहान मुलं वगैरे आमची शाळेत जातात, म्युन्सिपाल्टीची शाळा आहे इथे, तर त्याच्यामुळे अडचणी फार येतात. आणि मेन म्हणजे हा रस्ता जो आहे तो भयंकर माती असल्यामुळे सुरूच नाही आहे आता सध्या. त्याच्यामुळे आमच्या सर्वसामान्य लोकांना फार अडचणी येत आहेत. त्या हप्त्यामध्ये एक लहान मुलगा जो होता तो अक्षरशः बाईकहून खाली पडला आणि त्याला फार म्हणजे मार वगैरे लागला. त्याच्यामुळे मला तर वाटतं हा जर रस्ता जर झाला तर आमच्या परिसरामध्ये त्याचा बराच फायदा होईल आणि लोकांचं नुकसान होणार नाही. नागरिक म्हणून आम्ही एवढंच विनंती करू, आम्ही नियमितपणे टॅक्स भरत आहोत, तर निदान आमचा एवढा 10-100 फुटाचा रस्ता आहे तेवढा तरी बनला तर ॲटलिस्ट आम्हाला मग त्याची सोय होईल, आम्हाला येण्या जाण्याची सोय होईल आणि आमचे सूचना त्यांनी विचारात घ्याव्यात.
तर गेली 4 वर्षे या रस्त्यासाठी आम्ही पाठपुरावा करत आहोत, मात्र अद्यापही पालिका प्रशासन नागरिकांच्या समस्यांकडे लक्ष केंद्रित करत नाही. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना लागू केली, याचा आम्हाला आदर आहे. मात्र याच लाडक्या बहिणीला आणि तिच्या परिवाराला मूलभूत सुविधा मिळत नसल्याने लाडक्या बहिणीला अपघातामुळे आर्थिक भुर्दंड पडत आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी सुस्थितीतले रस्ते, पाणी तसेच कचरा यांसारख्या नागरी समस्यातून लाडक्या बहिणीची सुटका करावी, अशी मागणी समाजसेविका वनिता वाघ यांनी केली आहे.
माझं नाव वनिता वाघ. मी या विभागामध्ये समाजसेवेचं काम करते. जवळजवळ 2019पासून मी या विभागात काम करते. आतापर्यंत थोडं थोडं आम्ही सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता किंवा पिण्याच्या पाण्याची समस्या स्थानिक समाजसेवक यांच्यासोबत मी मिळून आम्ही काम केलेलं आहे. पण आता जवळजवळ गेल्या 4 वर्षापासून तुम्ही जो हा रस्ता बघितलेला असणार तर महानगरपालिकेकडून तो रस्ता मंजूर झालेला आहे, पण अर्धवट स्थितीत सोडला. जवळजवळ 2 वर्ष झालेले आहेत. आता तुम्ही येताना बघितलं असेल रोजचे ॲक्सिडेंट, ते मोठे मोठे दगड, रोड लाईट नाही. आमचे जे स्थानिक लोक आहेत आम्हाला भरपूर समस्या होते आणि मी जवळजवळ आज 4 वर्षापासून फॉलोअप करत आलेली आहे. हे माझे निवेदन आहे. आजपर्यंत तक्रार अर्ज मी भरपूर केलेले आहेत, पण त्याच्यावरती नगरपालिका म्हणा किंवा स्थानिक प्रतिनिधी कोणी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतच नाही आहे. तर त्याच्यामुळे आमच्या सर्व लोकांची हीच मागणी आहे की हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण करून देण्यात यावा. मुख्यमंत्री महोदयांनी जी लाडकी बहीण योजना आम्हा सर्वसामान्य महिलांसाठी सुरू केलेली आहे त्याचा आम्ही खरंच आदराने आदर करतोच आहे, पण त्या योजनेसोबतच आम्हाला जर ह्या समस्या उद्भवत असतील तर त्या योजनेचा आम्हाला काय फायदा नाही. जर घरातून आम्ही बाहेर निघू, जर आमच्या मुलाबाळांचा ॲक्सिडेंट होणार या आमच्या महिलांना काही त्रास होणार. आज महिलांचे गर्भपात झालेले आहेत बऱ्याच वेळा. काही माझ्या महिला मैत्रिणींचे तोंड फुटलेले, दात तुटलेले आहेत, पाय तुटलेले आहेत. तर हा आम्हाला जो आर्थिक भुर्दंड आहे हा आम्हाला सोसावा लागतोय. तर लाडकी बहीण योजना हा आमच्यासाठी चांगला आहे, पण त्या जर आम्हाला जर रस्ता किंवा नागरिक सुविधा जर आम्हाला उपलब्ध करून दिल्या तर त्यासाठी नक्कीच आम्ही आदराने या योजनेचं आम्ही स्वागत करतोय.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ 0 डाउन पेमेंट पर, साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.